हा रॉ मटेरियल जो आहे, आपण हा पेपर तीन प्रकारच्या पेपरमध्ये करतो. 120 GSM, 80 GSM आणि 100 GSM. Multi colour तुम्हाला जो लागेल तो अवेलेबल असतो तुमच्या रिक्वायरमेंटनुसार. आपण ग्रीन, मल्टी कलर, सिल्वर याच्यामध्ये काम करतो. हा पेपर मिल मधून पेपर येतो. हा पेपर रोल, ही फिल्म आणि ह्या फिल्मचं दोन्हीचं जेंट पॅक होण्यासाठी आपण हा गम वापरतो आणि त्याला प्रेस करण्यासाठी हे जे रो आहे, ह्या मशीन मधून तो प्रेस होतो पूर्णपणे. आल्याच्या नंतर हा कट साईज होऊन अशा प्रकारे आपला बंडल रेडी बनतो. बंडलचा प्रोसेस कम्प्लीट झाल्याच्या नंतर आपला हा ग्रीन कलर, ग्रीन मधला सिल्वर बंडल आणि हा जो आहे हा मल्टी कलर, हा आपण रेडी तयार करतो, जे की आपला हा रेडी स्टॉक आहे. आता यामध्ये आपण ह्या प्रकारे पत्तरवाळी तयार करू शकतो, जी की सिल्वर आहे. याच्यामध्ये राऊंड वाली पत्तरवाळी कलर मध्ये, सिंगल कलर मध्ये, त्यामध्ये हा पण कलर आला. आपण याच्यामध्ये मल्टी कलर पण हे करू शकतो, जो का हा मल्टी कलर आहे. त्याच्यापैकी हाच पेपरमध्ये ही नाश्ता प्लेट पण तयार होती.
ही छोट्या साईज.
हा आपला द्रोण.
द्रोण.
तुम्हाला पत्तरवाळी, द्रोण, मल्टी कलर पत्रवाळीसाठी लागणारा जो काही मटेरियल आहे, रॉ मटेरियल आहे, ते सर्व आपल्याकडे उपलब्ध आहे.